नमस्कार, मी प्राध्यापक Dr. satish kadam, गाळीव इतिहास या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण देवीच्या उपासनेतील माळ, पोत आणि परडी यातील भाग दोन पाहणार आहोत. पाठीमागच्या भागामध्ये आपण देवीच्या भक्तांच्या गळ्यातील कवड्याची माळ भाग एक मध्ये पाहिलं होतं, तर त्याचा सविस्तर आढावा घेतला आहे. आज आपण परडी याच्याविषयी धार्मिक, ऐतिहासिक आणि वास्तविक महत्त्व काय याच्या आपण इथं चर्चा करणार आहोत. त्यामुळे पुन्हा एकदा विनंती आपल्याला की ज्या लोकांनी आणखी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच त्याला शेअर करत चला, जेणेकरून जास्तीत जास्त प्रमाणात हा जो आपला व्हिडिओ असतील किंवा तुळजाभवानीची जी काही माहिती असेल ऐतिहासिक ती सर्वांपर्यंत पोहोचली जाईल. पुन्हा मी वारंवार आपल्या या व्हिडिओमध्ये सांगत असतो की आपली जी मांडणी असते ती ऐतिहासिक संदर्भा संदर्भावर आधारित. इतिहासाचा प्राध्यापक असल्यामुळे त्याचे ऐतिहासिक संदर्भ काय, त्याचे प्राचीन संदर्भ काय, धार्मिक संदर्भ काय आणि धार्मिक आणि शास्त्र या दोन्हीचा आढावा एकत्रितपणे आपल्या असणाऱ्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी घेतलेला असतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत त्या ठिकाणी जरूर ऐका, नवीन अशा प्रकारची माहिती आपल्याला मिळू शकते. आणि त्याचबरोबर जे काही प्रश्न असतील ते निश्चितच कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याचं उत्तरही आपल्याला तशाच प्रकारे व्यवस्थितपणे मिळतील. असो, तर त्यानुसार ज्यावेळेस आपण हिंदू धर्मातल्या तीन संप्रदायांचा विचार करतो, एक शैव संप्रदाय आहे, दुसरा वैष्णव संप्रदाय आहे आणि तिसरा शाक्त संप्रदाय आहे. म्हणजे शिवाला मानणारा, विष्णूला मानणारा आणि देवीला मानणारा संप्रदाय, आणि त्याला आपण शाक्त संप्रदाय म्हणतो. तर या असणाऱ्या सर्व संप्रदायातील उपासकांना आपली उपासना करीत असताना आपली उपजीविका आणि त्याचबरोबर आपलं वैराग्य याच्यामधून जाण्याकरता वेगळ्या प्रकारचं त्या ठिकाणी आयुध दिले, त्याला आपण धार्मिक आयुध म्हणतो आपण. प्रत्येकाचे पोशाख वेगळे आहेत, प्रत्येकाचं त्या ठिकाणी असणारं आचरण वेगळं आहे, त्याचं असणारं विधी उपचार वेगळे आहेत. आणि त्यानुसार आपण बघितलं की शिवसंप्रदायाचा विचार ज्यावेळेस आपण करतो त्याच्यामध्ये कटोरा, त्याच्या जे काही नाथ संप्रदाय असतील कटोरा घेऊन त्या ठिकाणी असणारी आपल्याला जी आपल्याला जोगवा मागायचा आहे किंवा त्या ठिकाणी असणारी भिक्षा मागायची असेल त्याच्याकरता कटोरा असतो. वैष्णव संप्रदाय जसं वासुदेव वगैरे ही जी मंडळी असेल तर त्याच्यामध्ये आपण बघितलं तर ती झोळी असते त्याच्यामध्ये. तसं शाक्त संप्रदायाचा ज्यावेळेस विचार करतो, देवी भक्तांचा आपण विचार करतो, तिचे जे उपासक आहेत तर त्या उपासकांना परडी दिलेली आहे. आता परडी हा प्रकार काय की म्हणजे खऱ्या अर्थानं परडी जे असेल तर ते परडी शाक्त संप्रदायांच्या किंवा देवी उपासकांच्या हे एक धार्मिक आयुध आहे. तर या आयुधाचा ज्यावेळेस आपण विचार करतो म्हणजेच एकंदर जसं त्या दोन ह्याच्यामध्ये आपण त्यांना भिक्षा म्हणतो तर तसं तसं भिक्षा मागणे, तर तसं शाक्त संप्रदायामध्ये देवी संप्रदायामध्ये त्याला जोगवा म्हटलं जातं. तर हा जोगवा मागण्याकरता जे पात्र आहे त्या पात्रालाच तिथं परडी म्हटलं जातं. तर ह्या पात्राचा ज्यावेळेस आपण किंवा परडीचा ज्यावेळेस विचार करतो तर परडी आपण तर त्याचे भाग आपण पाहिले तर दोन भाग त्याच्यामध्ये आहेत. परडी म्हणजेच एकंदर मोठा जो भाग आहे तर ते ताट आहे आणि त्या परडीच्या मधल्या बाजूला एक छोटंसं पात्र असतं, तर त्या पात्राला आपण परसराम म्हणतो. म्हणजे ज्यावेळेस रेणुकाचा विचार आपण करतो तर मोठं जे आहे ते आई आहे आणि मधलं जे असेल परसराम तिचा मुलगा आहे. म्हणजे या बाबी या ठिकाणी म्हणजे साहजिकच आहे की मोठं जे असेल ही देवी आहे आणि मधलं जे काही छोटंसं असेल ती याचक आहे, देवीचा याचक, अशा प्रकारची संकल्पना याच्यामध्ये या ठिकाणी मांडलेली आहे. तर खऱ्या अर्थानं मग याची जर सुरुवात आपण पाहिली की सुरुवातीला ज्यावेळेस आपण प्राचीन कालखंड अनादिकाळाचा विचार आपण करूया की तिचे जे उपासक असतील मग तिच्या उपासकांची उपजीविका कशी व्हावी, याच्यामध्ये आपण पुन्हा रेणुकेकडे चाललो. सौंदत्ती या ठिकाणी जाल तुम्ही तर तिथं जोगता आणि जोगतीन हा एक भाग आहे. म्हणजे देवीला अजन्मपणे स्वतःला वाहून घेणं त्याला जोगता आणि जोगतीन म्हणतो. तर ही जी असतील ही लोकं आपली उपासना किंवा आपल्या असणाऱ्या उपजीविका करण्याकरता या असणाऱ्या परडीच्या साह्यानंच जी काय असणारं दान असेल किंवा जोगवा असेल ते जोगवा मागतात आणि आपली उपजीविका त्या ठिकाणी करतात. म्हणजे याची सुरुवात याचकाच्या रूपानं प्राचीन कालखंडामध्ये झाली आहे. देवीच्या नावावर किंवा देवीची उपासना करत असताना आपणही याचक व्हावं आणि दोन घरची भिक्षा त्या ठिकाणी किंवा दोन घरचा जोगवा मागावा आणि आपली उपजीविका करावी अशा प्रकारची संकल्पना सुरुवातीच्या कालखंडामध्ये त्या ठिकाणी आलेली होती. आणि त्यामुळं सुद्धा या असणाऱ्या परडीला जोगतिनीची बुट्टी असं म्हटलं जातं. म्हणजे तिची असणारी एक प्रकारचं ताट आहे, त्याला आपण बुट्टी म्हणतो आणि धर्मामुळे तिला आता परडी म्हणतात. आता ही परडी असावी कशी याचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो तर कुठेही जर गेलात आपण तर अजून तरी बदल झालेला नाही आहे. परडी ही बांबूचीच असते. आता बांबूचीच का याचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो, बांबू हा वंशवेलाचं प्रतीक आहे, म्हणजे वंशवृद्धीचं जे प्रतीक ज्याला आपण म्हणता येईल. जसं हराळ आहे, कुठेही लावली आणि किती वेळा काढली तर हराळीचा एक छोटासा तंतू जरी शिल्लक राहिला तर त्याच्यापासून हराळ पुन्हा एकदा तयार होते. तसंच बांबूचं जर एखादं बेट लावलं असेल तर तुम्ही किती नष्ट करण्याचा प्रयत्न करा तर ते वाढत राहतो, म्हणजे आपण वंशवृद्धी म्हणतो, वंशवेल आहे ती. आणि त्यामुळे सुद्धा बांबूपासून परडी त्या ठिकाणी बनवली गेली. साहजिकच आहे की बनवण्याची पद्धत जर आपण पाहिली, बांबूपासूनच काच बनवली जाते. एवढं जर बांबू आपण अख्खा बांबू घेतला आणि बांबू घेतल्यानंतर तुळजापूरमध्ये याचं बनवण्याचे छोटे छोटे गृहउद्योगही तिथे चालतो. तर बांबू घेतल्यानंतर बांबूला भिजवलं जातं आणि भिजवल्यानंतर त्याला जे एक लाकडाचा जो एक ओंडका छोटासा असतो त्याच्या सहाय्याने त्याला मारलं जातं, म्हणजे जेणेकरून त्याचे छोटे छोटं म्हणजे जे आपल्याला बाजूला असे जे काही हे काढायचे आहेत तर ते काढता यावं त्याच्याकरता त्याला वरून मारलं जातं. आणि मग त्याच्यानंतर छोटे छोटे असं दसकट असं ज्याला आपण म्हणता येईल किंवा असे छोट्याशा प्रकारचे त्याचे थर काढले जातात आणि थर काढून म्हणजे अशा चिपळ्या अशा प्रकारच्या असणार त्या काढल्या जातात आणि त्याच्या साह्यानं पुन्हा विणून जे टोपलं एक प्रकारचं असतं ते टोपलं विणलं जातं. तर साहजिकच आहे, हे तुळजापूरमध्ये गृहउद्योग त्या ठिकाणी चालतो. म्हणजे साधारणतः दीडशे रुपयाला एक बांबू आणून त्या एका बांबूपासून साधारणतः चार ते पाच परड्या व्यवस्थितपणे ते बनवत असतात. त्याच्यामध्ये चार ते पाच म्हणजेच परड्या आणि परसराम हे दोन्ही त्या ठिकाणी बनवतात. म्हणजे रोज साधारणतः दहा ते बारा एक स्त्री असेल तर ही दहा ते बारा परडी त्या ठिकाणी बनवतात. आपण तुळजापूरमध्ये आपण जर फिरलो थोड्याशा वेगळ्या नजरेतून किंवा याचा शोध घेत तर तुम्हाला निश्चितपणे दिसेल. म्हणजे एकंदर डबल विणकर असणारे व्यवस्थितपणे चांगल्या असणाऱ्या क्वालिटीची. खरं तर आज परडीचा विचार आपण ज्यावेळेस करतो, माळाचा विचार करतो, तुळजापूर पुरतं जर बोलायचं झालं तर अजूनसुद्धा याच्यामध्ये कुठेही मिक्स आपल्याला नाही. त्याच्यामध्ये ज्यावेळेस त्यांचे भाव आम्ही बघितले, या विणणाराचे भाव बघितले तर ते रोजगारापेक्षा देवीची सेवा हा भाव त्याच्यामध्ये जास्त आम्हाला दिसला. त्यामुळं ही जी लोकं विणकर करत असताना अतिशय छान भाव ठेवून हे परडी जे असतात हे विणत असतात. त्यामुळं आपल्याला म्हणजे त्याच्यामध्ये परडीमध्ये दोन प्रकार आहेत, एक डबल विणची आणि एक सिंगल विण, म्हणजेच एकंदर दुहेरी आणि एकेरी अशा प्रकारची छान अशा प्रकारची विण असणारी परडी तुळजापूरमध्ये आपल्याला तिथं पाहायला मिळते. तर अशा रीतीनं ही जी परडी आपण घेतली की <clears throat> परडी मग कुणी घ्यावी हा भाग त्याला सुरुवातीला आहे. परडी कुणाकडे असते हाही भाग महत्त्वाचा आहे. खरं तर हा प्राचीन परंपरेपासून चालत आलेला भाग आहे. बऱ्याच घरामध्ये आपण बघतो की कुणीतरी परडी तिथं स्वीकारलेली आहे. मग परडी स्वीकारण्याची कारणंसुद्धा त्या कालखंडामधली वेगवेगळी आहेत. कुणी याचक म्हणून या असणारा अनादी काळापासून दोन पिढ्या तीन पिढ्यापासून परडी त्या ठिकाणी त्याच्या घरामध्ये चालत आलेली असते. आता ही घरात आलेली जी परडी असेल तर पुन्हा हिंदू धर्मामध्ये ती परडी थोरल्या मुलाकडे जाते. हा आपला अलिखित धार्मिक नियम आहे. त्यामुळं जो थोरलं घर असेल त्या थोरल्या घराकडं परडी त्या ठिकाणी चालवली जाते. अपवादात्मक जर होत नसेल तर दुसऱ्याला दिली जाते, मात्र जे थोरलं घर असेल तर त्या थोरल्या घराकडेच परडी राहावी असे प्रकारचे संकेत त्या ठिकाणी आहेत. आणि त्यानंतर जर कुणाला काही जण आपल्याला थोडंसं भक्तिभावाने असेल, काही अलीकडं काही अडचणी आल्या असतील किंवा काही वेळेला जर काय असाध्य अशा प्रकारचे रोगराई आपल्यामध्ये कुठंतरी कुठून तर आले असेल तर त्यावेळेला सुद्धा स्वतःहून परडी त्या ठिकाणी स्वीकारली जाते. परडी स्वीकारण्याकरता कुठल्याही प्रकारचं संकेत नाही आहे. तुम्ही कशाही प्रकारे किंवा कुणी आपल्या स्वेच्छेनं परडी नवीन विकत घेऊन स्वीकारू शकतो हा भाग या ठिकाणी महत्त्वाचा आहे. त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं बंधन नाही किंवा संकेत नाही आहेत. त्यानंतर ही परडी जी असेल, परडी बदलावी कधी याच्याही करता काही भाग ज्यावेळेस आपल्या पुढे येतात तर त्यावेळेला आपल्याला असं म्हणता येईल की जर आपल्या घरामध्ये सुतक पडलं, म्हणजे एखाद्याचं निधन झालं असेल, सुतक पडलं की त्यानंतर परडी साहजिकच बदलली जाते. तसं परडी जुनी होऊन परडी बदलायचं काही कारण नाही, कारण का परडी आपलं काय रोज वापरण्याचा वस्तू नाही आहे, त्यामुळे परडी तेवढी खराब होत नाही. मात्र सुतक पडल्यानंतर आवर्जून त्या ठिकाणी परडी बदलली जाते. आणि याचा सुद्धा परडी आपल्याला बदलायची आहे ज्यावेळेला किंवा नवीन आपल्याला एखाद्याने स्वीकारले असेल दुसऱ्या घरानं तर त्यावेळेला सहज आहे की तुळजापूरमध्ये आलो, जुन्या परडीचं योग्य प्रकारे विसर्जन त्या ठिकाणी झालं पाहिजे.
आणि त्यानंतर नवीन परडी विकत घेऊन ज्यावेळेस पुजारी आपल्या पुढं जो आपला ठरलेला पुजारी असतो तुळजापूरचा, तर तो त्याच्याकडं परडीचा ज्यावेळेस आपण घेतो, नवीन परडी घेतो, तर त्याच्यामध्ये परडी असेल किंवा माळ परडी हे पुन्हा एकदा स्वीकारलं जातं, पोत या सर्व गोष्टी पुन्हा नव्याने स्वीकारल्या जातात. आणि ज्यावेळेस आपण मंदिरात जातो तुळजाभवानीच्या, तिथं असणारा जो पुजारी असेल तर तो पुजारी आपल्याला काय करणार आहे की देवीच्या चरणाला लावून तिथला असणारा जे हळदी कुंकू असेल तो देईल. आणि त्यानंतर मात्र एक महत्त्वाचं वाक्य याच्यामध्ये आपल्याला दिसतंय की तो परडी त्याच्या असणाऱ्या भक्ताच्या डोक्यावर देतो आणि डोक्यावर देऊन त्याला पाच वेळा म्हणतो, ओझं उतरलं का, ओझं उतरलं का. म्हणजेच एकंदर की आपलं हे धर्माचं ओझं आहे तर तुमच्या असणाऱ्या ह्याच्यावर डोक्यावर त्या ठिकाणी आहे, उतरायचं आहे. म्हणजेच मी परडीचा आता स्वीकार केलेला आहे आणि पुन्हा त्याचं मी आचरण करेन असं त्याच्यामध्ये त्याला सांगायचं असतं. तर तशा रीतीने परडी आपण व्यवस्थितपणे घेतो आणि घेतल्यानंतर पुन्हा एकदा जर परडी नव्याने घेतली असेल किंवा त्याचं नूतनीकरण केलं असेल आपण, तर पुन्हा त्याला आपण परडी उजळणी अशा प्रकारचा कार्यक्रम म्हणतो. म्हणजे गावामध्ये पुन्हा एकदा आपल्या गावामध्ये भरपूर परड्या असतात आणि त्या गावात गेल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा आपल्या बिरादरीमध्ये आलो हे दाखवण्याकरता, हे सांगण्याकरता त्या ठिकाणी परडी जो उजळण्याचा कार्यक्रम ज्याला आपण म्हणता येईल, मग पोतराज असेल किंवा आराध्य असतील, इतर मंडळीला बोलवून जो परडीचा एक प्रकारचा उजळण्याचा कार्यक्रम म्हणजेच एकंदर त्या ठिकाणी परडी नव्यानं आपण स्वीकारली, हे जी काही परडे असतील, गाव परडे असतील तर त्यांना आपण जोगवा वगैरे देतो, त्याच्यामध्ये पीठ मीठ जे असेल घालून त्यांच्या जे असणारे परडी भरली जाते आणि मग त्याला उजळणी म्हणतो. म्हणजेच एकंदर ते एक प्रकारचं नूतनीकरण आहे. त्याचे विधी भरपूर आहेत. काही ठिकाणी डोक्यावर परडी देऊन माळ हारा घालून ते हे स्वीकारलं जातं. त्याच्यामध्ये पुन्हा बंधन नाही की आपल्याला की ते जो परडी उजळण्याचा कार्यक्रम आहे की तो तिखटाचा करावा का मिठाचा करावा किंवा ज्याला आपण गोडाचा करावा का तिखटाचा करावा असं असं ज्याला आपण म्हणताय. म्हणजेच एकंदर आपण त्याच्याही कुठल्याही प्रकारचं बंधन नाही. आपापल्या असणाऱ्या गावच्या आणि आपल्या घराण्याच्या परंपरेनुसार काही जण वड्या भाकरीचाही त्या ठिकाणी असणारी परडी उजळण्याचा कार्यक्रम करतात किंवा ते काही जण जे लोक असेल, बकरी असेल किंवा इतर बलिदान देऊन सुद्धा करतात. ते हे ज्याच्या त्याच्यावर शाक्र शाक्त संप्रदायाचा ज्यावेळेस आपण विचार करतो तर याच्यावर कुठल्याही प्रकारचं बंधन नाही आहे. शाक्त संप्रदायामध्ये बलिदान हा विधी सांगितलेला आहे. आज आपण या ठिकाणी चर्चा करत असताना मी सुद्धा इतिहासाचा प्राध्यापक म्हणून आज अशा विषयावर बोलत असताना काही संकेत आहेत, काही असणाऱ्या धार्मिक रूढी पर प्रथा आणि परंपरा आहेत, तर त्या प्रथा परंपरा कशा आहेत हे सांगणं माझं काम आहे. स्वीकारणं, त्याचे मागचे भाव काय असतील ह्या ज्याच्या त्याचा भाव असतो. तर हा उजळण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी झाल्यानंतर पुन्हा मग परडीचा जो काही कार्यक्रम असेल किंवा परडी त्या ठिकाणी आपण म्हणतो ज्याच्या घरी परडी आहे तर त्यांनी मंगळवार असेल, शुक्रवार आणि पौर्णिमा खास करून या दिवशी पाच घरं आपण जी काय असेल परड्या किंवा एकंदर जोगवा असेल तो मागावा असं गृहीत धरलेलं आहे. याच्या पाठीमागचं कारण काय? मग परडी जर आपण विचार केला तुळजापूरमध्ये आपण आलो तर तुळजाभवानीच्या मंदिरापुढं दोन वेगवेगळ्या प्रकारच्या घटना आपल्याला पाहायला मिळतील. एक जो असेल की परडी घेऊन एक भीक मागतानाही माणूस दिसतोय आणि दुसऱ्या बाजूला अंगावर लाखोचं दागिनं घालून सुद्धा तो परडी घेऊन पाच घर मागताना दिसतोय. याच्या पाठीमागची भूमिका हीच आहे.
परडी हा भाग शाक्त संप्रदायामध्ये एवढ्याकरता महत्त्वाचा सांगितलेला आहे. राजा असो वा रंक, मी याचक आहे, ही दिलेलं त्या असणाऱ्या देवीने दिले, त्या मातृभूमीने दिले मला, आणि तिचा असणारी जी सेवा असेल ही सेवा करण्याकरता मी सुद्धा याचक होतोय, मी सर्वसामान्य माणूस होतोय, मी किती मोठा असेल तर सर्वसामान्य आहे, त्याच्याकरता मी पाच घरं मागतोय. म्हणजे आपल्या मनातले अहंभाव दूर व्हावेत हा भाग त्या ठिकाणी महत्त्वाचा मानला गेला आहे. आणि म्हणून जोगवा मागण्याची जी पद्धत असेल याच्याच करता त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे असं आपल्याला दिसतंय. तर त्याच्यामध्ये आता बदल थोडासा व्हायला लागलाय की परडी दान आपण बघतो की अलीकडल्या कालखंडामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा काही मंडळी व्यापारीकरण करताना आपल्याला दिसत आहेत. तुळजापूर नाही आहे, परंतु बाहेरच्या बाजूला की अनावश्यकपणे परडी त्या ठिकाणी बदलणे किंवा त्याच्याकरता मोठमोठे विधी करणे याची फार मोठी आवश्यकता नाही. आपल्या गरजेनुसार आपल्या गरजेनुसार त्याच्यामध्ये बदल झाले पाहिजेत. तुळजापूरमध्ये या आपला जो पुजारी असेल तो सर्वसामान्य इतर सेवेबरोबर तो आपली सेवा त्या ठिकाणी करतो, त्याच्याकरता वेगळं काही त्या ठिकाणी करण्याची आपल्याला गरज नाही आहे. मात्र कुलाचार करीत असताना आपण धर्म असेल, संस्कृती असेल, अर्थकारण असेल याचाही त्या ठिकाणी विचार केला की मोठा कार्यक्रम करावाच असं बंधन नाही आहे, आपली भाव त्या ठिकाणी महत्त्वाचे असतात, हा इथं महत्त्वाचा भाग आहे. दुसरा की आपण परडीचा ज्यावेळेस विचार केला की परडीचे दोन भाग आपण बघितले की मोठं जे असणारं जे ताट असेल ती एक आहे आणि मधला असणारा परसराम. मात्र तुळजापूरचा ज्यावेळेस विचार करतो तर तुळजापूरची परडी ही वेगळी आहे. तुळजापूरच्या पुजाऱ्यांची एकच टोपल्याच्या आकाराची, कटोऱ्याच्या आकाराची परडी आणि त्याच्यामध्येच पोत ठेवलेला असतो किंवा पोत हातामध्ये आहे, मात्र एकच पात्र आहे. याच्या पाठीमागचं कारण काय असेल की मी मगाशी तुम्हाला सांगितलं की जो परशुराम आहे हा असणाऱ्या देवाकरता, आपल्या गुरुकरता आहे आणि मधलं जे मोठं जे पात्र असेल ते आपल्याकरता आहे. मात्र इथं स्वतः पुजारी हा स्वतः गुरु आहे, मग त्याच्याकरता कोणाला देण्याची आवश्यकता नाही. म्हणून जी काही उपजीविका करता असेल, इतर गोष्टी करता असेल, एकच पात्र त्या ठिकाणी त्याला देण्यात आलेलं असावं. आणि हे परंपरेनं आजही तुळजापूरमध्ये चालू आहे. तुळजापूरची परडी मी आत्ताच सांगितल्यासारखं आपल्यापेक्षा किंवा इतर भक्तापेक्षा वेगळी आहे. त्यानंतर ज्यावेळेस परडीचा विचार करतो तर बीड जिल्ह्यामध्ये परडी नावाचं एक गाव पण आहे. औंध संस्थांचा ज्यावेळेस आपण विचार करतो, औंध संस्थांमध्ये त्यांच्या असणारं जो काही एक परंपरा आहे की तिथं मूल जन्मानंतर बाराव्या दिवशी त्या परडीमध्येच ठेवलं जातं. कारण का हे जे चाललेलं असेल ह्या या असणाऱ्या यमाई देवीपासून मला नवीन बलिदान मिळालं किंवा आमच्या असणाऱ्या वंशाची उत्पत्ती झाली, वंशाचा वाढ त्या ठिकाणी झाली, म्हणून औंध संस्थांमध्ये परडीलाही त्या ठिकाणी महत्त्व आहे. दुसरा की परडीमध्ये असं नाही की परडीमध्ये आपण पीठ आणि मीठ घालतो. आता पीठ आणि मिठाचं कारणच काय आहे की कोरडा, ज्याला आपण जोगवा म्हणतो, ते तिथं जोगवा दिला जातो तर ते पीठ आहे. म्हणजेच एकंदर मध्ययुगीन कालखंडामध्ये ज्यावेळेस आपण विचार करतो पटकन आपली उपजीविका त्या ठिकाणी करावी आणि त्याच्यावर पुढचा आपला जो काही आहार चालावा त्याच्याकरता पीठ दिलं म्हणजे पटकन आपण त्याच्यावर आपली पुढची भाकरी वगैरे तयार करून मीठ आलं म्हणजे त्याच्यामध्ये मीठ आलंच तर ते पुढं जावं आणि मिठाला जागावं अशा प्रकारची एक भावना आहे. म्हणून आपण पिठामध्ये चार मिठाचे खडे त्या ठिकाणी मुद्दामहून टाकतो. कारण का की या असणाऱ्या भक्तीच्या मिठाला म्हणजे तिनं असले दिले आपल्याला आणि तिच्या मिठाला जागावं अशा प्रकारचे भाव आहेत. आणि म्हणून सुद्धा आपण काय करतो की त्याच्यामध्ये मिठाचे खडे त्या ठिकाणी टाकतो. आणि याच्यामध्ये साहजिकच आहे की प्राचीन परंपरेमध्ये परडीला अतिशय महत्त्व होतं. परडी विधी नावाचा परडी विधी एक मोठा कार्यक्रम मध्ययुगीन कालखंडामध्ये पार पाडला जायचा. संस्कृती कोशाच्या पाचव्या खंडामध्ये यावर सविस्तर वर्णन आहे. म्हणजेच एकंदर गावामध्ये जर रोगराई आली तर रोगराई आल्यानंतर एक परडी विधी व्हायचा. हा खरं तर लौकिक विधी आहे. रोगाची साथ घालवण्यासाठी एक परडी तयार केली जायची आणि किंवा परडी घेतली जायची आणि त्या परडीमध्ये भात असेल, नारळ, लिंबू, लाल फुले, काकडा किंवा दिवा इतर वस्तू भरल्या जायच्या आणि त्यानंतर ती परडी आपल्या शिवेवर ठेवायची. तिथून त्या शिवेवरनं दुसऱ्या शिवेवर, म्हणजे तिथल्या असणारे गावातले लोक दुसऱ्या शिवेवर, तिसऱ्या शिवेवर, असं करत करत परडी एक परडी असेल एका गावातून दुसऱ्याला, दुसऱ्याकडून तिसऱ्याला, अशा प्रकारे ती समुद्राला किंवा मोठ्या नदीला त्या ठिकाणी विसर्जित केली जायची. साहजिकच आहे की याच्यातून रोग दूर होतो अशा प्रकारची भावना आहे. परंतु मी नेहमी सांगत असतो की शास्त्र आणि धर्म या दोन संकल्पना या जुडून असतात. याच्यामध्ये जर साथीचे रोग आले तर एका गावाहून दुसऱ्या गावाला माहिती व्हावं की बाबा या गावामध्ये साथीचे रोग आले आणि ते दुसऱ्याला माहीत व्हावं म्हणून अशा प्रकारचं परडीचं जे काय असेल एका गावाहून दुसऱ्या गावाला त्या ठिकाणी पाठवली जात असावी, असंही त्या ठिकाणी महत्त्वाचा भाग आहे. दुसरा की परडीतून येणारं जे वेगळ्या प्रकारचं घटक, आता आपल्याकडे पीठ मीठ आहे, म्हणजे कोकणामध्ये जर समजा तिथं भातच चालतो तर मग पीठ मीठ कुठं आलं, तर तसंही काही कारण नसतं. ही पीठ मीठ हे सोयीनं आपण केलेलं आहे, जे पिकतं ते परडीमध्ये दान घालावं असं त्या ठिकाणी प्राचीन क परंपरेमध्ये मानलं गेलेलं आहे. त्यामुळं याच्यामध्ये फळं असतील, याच्यामध्ये ज्या ज्या भागामध्ये जे पिकतं तर ते त्याला दान द्यावं असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळं त्याच्यावरही कुठल्या प्रकारचं बंधन नाही असंही आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. त्यामुळं हा परडी हा एक प्रकारची भीक नाही, एक प्रकारचा जोगवा नाही, तर तो कुलाचार आहे. हा भाग त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. आणि म्हणून जो देवीचा भक्त आहे तर त्या देवीच्या भक्तानं हा कुलाचार म्हणून या असणाऱ्या घटनेकडे पाहिलं पाहिजे किंवा परडी जो असेल याच्याकडे त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. कारण का परडी हे या असणाऱ्या शाक्त संप्रदायातला एक कुलाचार आहे आणि माझ्या मनातले अहंभाव दूर व्हावे याच्याकरता मी याचक म्हणून जनतेच्या दरबारात किंवा सर्वसामान्यांच्या दारात जाईन आणि मी जोगवा मागेन, याचना करेन, अशा प्रकारचे संकेत या असणाऱ्या परडीमध्ये त्या ठिकाणी ग्राह्य धरलेले आहेत. आणि परडी कुणी घ्यावी याच्याकरता कुठलं बर्डन नाही किंवा बंधन नाही किंवा कशी त्या ठिकाणी त्याचा साजरा करावा याच्याही करता नाही. आपल्या मनातले भाव हे चांगले असले पाहिजेत, हा भाग या ठिकाणी महत्त्वाचा आहे. त्याचं पावित्र्य जपलं पाहिजे, हाही भाग महत्त्वाचा आहे. आणि ज्याच्याकडे परडी आहे नूतनीकरण करायचं असेल तर त्याचं असणारं जी काही परडीचं विसर्जन असेल हे सुद्धा योग्य मार्गाने त्या ठिकाणी झालं पाहिजे. हा भाग इथं परडीमध्ये महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला जरूर त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवडला असल्यास शेअर नक्की करा. पुढील व्हिडिओ पाहण्याकरता सबस्क्राईब करा. धन्यवाद.